गोकुळ दूध उत्पादकांच्या विशेष मागणीनुसार अधिक दूध देणाऱ्या गाई म्हशींसाठी गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य विभागानं उच्च दर्जाच्या तेलपेंडी, धान्य, आवश्यक खनिजे आणि खाद्यपूरके यांचा सुयोग्य वापर करत कोहिनूर डायमंड या नवीन प्रीमियम पशुखाद्याचे उत्पादन सुरू केले आहे आणि त्याचे दूध संस्था स्तरावर वितरणही सुरू केले आहे. कोहिनूर डायमंड पशुखाद्य वापरणाऱ्या दूध उत्पादकांच्या या बोलक्या प्रतिक्रिया.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर या गोकुळ दूध संघाने महालक्ष्मी गोल्ड पॅलेटनंतर कोहिनूर डायमंड हे पशुखाद्य तयार केलं. गेली 15 ते 20 दिवस झाले. मग ज्या दिवशी त्यांनी हा ब्रँड आपल्या संस्थेना द्यायला सुरू केला, त्यानंतर आपण वापरायला चालू केला. आता माझ्याकडे 4 हरियाणा म्हशी आहेत. त्या म्हशींना मी 100% हे वापरलं जाते आणि हे पशुखाद्य वापरल्यानंतर आता माझ्याकडे असणाऱ्या हरियाणा म्हशी त्यामध्ये गुणवत्तेमध्ये वाढ झाली, म्हणजे फॅट असेल, SNF असेल. त्यानंतर जे पूर्वी जे दूध देत होती त्यामध्ये अर्धा ते 1 लिटरनं वाढ झाल्या. आता हे जर पशुखाद्य कंटिन्यू जर आपण वापरलं आणि वापरावं असं मी तुम्हाला का सांगू शकतो आहे की अनुभवाने, प्रॅक्टिकली अनुभवाने मी सांगू शकतो आहे. त्यामुळे हे पशुखाद्य खरोखरच संघाने जे तयार केले हे सगळ्या गुणवत्तानुसार किंवा त्याच्यात प्रोटीन असेल किंवा फायबर असेल किंवा ऑइल असेल, ह्याचं जे जास्त जनावर दूध देणाऱ्याला किंवा ज्या हरियाणा म्हशी आपल्या परराज्यातून ज्या लोकांनी आणल्या त्यांच्यासाठी हे खाद्य अतिउत्तम आहे. महालक्ष्मी कोहिनूर डायमंड जे उत्पादन केले, आता हे वापरल्यामुळे मला जे फायदा झाला तो असा झाला की माझं जे दूध होतं त्यामध्ये किमान अर्धा लिटर तर एक लिटरनं वाढ झाली. त्याच्यासोबतच आपले दुधाची प्रत असेल, दुधाची प्रत माझी पूर्वी होती 7092, आत्तामध्ये 7594 95च्या आसपास आहे. त्यामुळे हे खरोखरच हे जे उत्पादन आहे हे खरोखरच चांगलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादकांना माझी एक विनंती आहे की हे पशुखाद्य वापरून आपल्या जनावरांचा भाकड काळ, आपल्या दूध उत्पादकांचे उत्पादन क्षमता वाढवणे आणि फॅट SNF वाढवणे ह्याकरता अत्यंत उपयुक्त आहे.
नमस्कार, माझं नाव राजीव रामदास पिंजरे. हे गोकुळचं नवीन खाद्य आलेलं आहे, कोहिनूर डायमंड. माझ्या काही 16 आहेत. मी दुधाच्या प्रमाणात त्यांना खाद्य घालतो. याचा रिझल्ट अगदीच खूप छान आहे. 2-3 लिटरनं माझ्या गाई पूर्ण वाढलेले आहेत. मला रिझल्ट याचा बेनिफिट चांगला भेटलेला आहे आणि अगदी चांगलं खाद्य आहे.
माझं नाव श्रीधर संभाजी खाडे. हे आता मी वापरलेलं आहे. जनावरांचं दूध, SNF fat यात बऱ्यापैकी वाढ झालेली आहे आणि हे वापरायचं प्रमाण ह्याचं इतर गोळीपेक्षा आणि इतर खाद्यांच्यापेक्षा कमी प्रमाणात वापरत आहे आणि मला याचा रिझल्ट भरपूर आलेला आहे.
पशुधनाचे उत्तम आरोग्य आणि दूध वाढ तसेच गुणवत्तापूर्ण दूध उत्पादन यासाठी कोहिनूर डायमंड या पशुखाद्याचा जरूर वापर करा.